हाय सगळ्यांना. तर बघा, मी तुम्हाला इथून पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे काय ते, म्हणजे असं की तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील ती नक्की मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेल. तसंच माझ्या एका पाठीमागच्या व्हिडिओला, पाठीमागच्या नाही म्हणजे कालच्याच व्हिडिओला असं कमेंट आलेलं आहे. पहिला व्हिडिओ सांगते तुम्हाला काय आहे ती. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझं कॉमेडी पण व्हिडिओ असतात. तर त्याच कॉमेडी व्हिडिओमध्ये मी पहिली थोडीशी रडलेली आहे आणि शेवटला हसवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर त्या व्हिडिओला कमेंट असा आलेला आहे की तुझं एक दिवस असंच होईल. कसं? तर ती गोष्ट नाही वे, लांडगा आला रे आला, त्याच्यामध्ये कसं झालं या सगळ्यांना माहिती असेल ती गोष्ट. तर त्याच्यामध्ये त्या पोराचं कसं झालंय तसंच तुझं होईल. थोडक्यात ज्यांनी बी कमेंट केलंय त्यांच्या भावना मायापर्यंत पोहोचल्यात आणि त्यांना काय म्हणायचंय ते मला कळालेलं आहे. तर तुम्हाला पण सांगते, कदाचित तुम्हाला लवकर कळणार नाही, मी तुम्हाला सांगते की असं होईल माझं एक दिवस, खरोखरच माझ्यावरती दुःख, एवढं मोठं दुःख येईल आणि मी तुम्हाला ते रडून सांगल, पण तुम्हाला ते कॉमेडी वाटेल. असं म्हणजे ज्यांनी पण कमेंट केले त्यांचा सांगण्याचा हा असा अर्थ झालेला आहे. तर ते तुम्हाला मी फोडून सांगितलंय. तर ज्यांनी पण, ताई आहे का दादा आहे, ज्यांनी पण हे कमेंट केलंय त्यांचं नाव इंग्लिशमध्ये मला काय तुम्हाला सांगता येईना, म्हणजे मला वाली इंग्लिश वाचता लिहिता येत नाही, त्यामुळं मला काय तुम्हाला सांगता येईना. पण त्यांना मला सांगायला आवडल, म्हणजे आवर्जून मी सांगते ह्या व्हिडिओद्वारे त्यांना की माझ्या आयुष्यामध्ये एवढं सारं दुःख आहेत ना, म्हणजे दुःख मी इतक्या दुःखाला आणि इतक्या टेन्शनला, इतक्या प्रॉब्लेमला मी आतापर्यंत तोंड दिलेलं आहे, ते फक्त माझ्या घरातल्यांना आणि म्हणजे माझ्या घरातल्यांनाच माहिती आहे की मी किती दुःखाला आणि किती टेन्शनला तोंड दिलेलं आहे. ते मी आहे ना कुणाला कधीही सांगत नाही. आणि घरामध्ये काय प्रॉब्लेम असला जरी मी तुम्हाला सांगितलं तरी माझा प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होणार आहेत का? जे बी काय करायचं ते मलाच करायचं या. मी माझं दुःख आहे ना कुणालाही सांगत नाही. आता घरातल्यांना पण मनापासून एवढं काय सांगत नाही. जर लईच डोक्यावरून पाणी गेलं तरच त्यांच्या कानावरती जातं, नाहीतर कधीच मी कितीही दुःख असलं ना मला, कितीही माझ्यावरती संकट आले तरी मी कधीच कुणाला सांगत नाही. आणि माझा फक्त व्हिडिओद्वारे प्रयत्न फक्त मी जरी किती आता पण मी कितीही दुःखी असले आणि कितीही संकट, आता मानव जन्म म्हणल्यावरती प्रत्येकाला दुःखाचा आणि संकटाचा सामना करायलाच लागतो. पण फक्त एवढंच असतं या की प्रत्येकाच्या परी वेगळ्या वेगळ्या असतात. तर कोणता आई आहे का दादा आहे, तर त्यांना मला एवढं सांगायला आवर्जून आवडल की माझं जर दुःख मी तुम्हाला सांगितलं ना, तर तुमच्या सुद्धा डोळ्यातनी पाणी थांबणार नाही. एवढं माझ्या जीवनामध्ये दुःख घडून गेलेलं आहे आणि मी एवढ्या दुःखाला तोंड दिलेलं आहे आणि सगळं दुःख पाठीमागं ठेवून एक व्हिडिओद्वारे स्वतः पण खुश राहते, तुम्हाला पण म्हणजे इतरांना पण खुश ठेवण्याचा प्रयत्न करते या. तर थोडक्यात मला वाटतंय की तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. आणि इथून पुढं पण कितीही दुःख मला झालं आणि कितीही माझ्यावरती संकट आलं तर मला नाही सांगू वाटणार कुणाला, नाही सांगू वाटत. कसं आहे, हसायला सगळी असत्यात, पोसायला कोण नसते. ह्या जगामध्ये रडू रडू माणसं आपल्या बरोबर आपलं दुःख ऐकतात आणि दुसऱ्यांना हसू हसू सांगतात. म्हणून हे ना तुम्हाला पण कितीही दुःख झालं ना आणि कितीही संकट आले तरी मला वाटतंय कुणालाही कुणाबरोबरही शेअर कराव्या नाहीत. का आता आपलं दुःख आपल्यालाच असतं आणि आपलं संकट आपल्यालाच त्या संकटाला समोर जायचं असतं या. लोक फक्त आताच मी म्हणलंय हसायला असत्यात, पोसायला कुणीही नसतं. जरी आपल्या दोघांमध्ये का होईना, नवरा बायकोमध्ये कितीही वादविवाद झाला तरी शेवट आपला नवराच आपल्याला शेवटपर्यंत साथ देणार आहे. दुसरं देणार आहे का कोण? आपण जरी त्याची आता बदनामी केली तरी पण जी बदनामी केलेली आहे ती परत येणार आहे का आपल्या नवऱ्याची? सांगा तुम्ही, येणार आहे का? अजिबात येणार नाही. एकदा माणसाची बदनामी झालेली ती परत, एकदा इज्जत माणसाची गेलेली ती परत येते का? मग कशाला आपल्याच घरातल्यांची आपण कशाला बदनामी करायची, बरोबर का नाही? तर थोडक्यात मला सांगायचंय व्हिडिओद्वारे एवढंच. त्या ताई आहे का दादा आहे मला काय माहिती नाही, पण त्यांना मला एवढंच सांगायचं या की माझ्यावरती दुःख की ना धोका पण एवढा दिलेला आहे की जवळच्या माणसांनीच एवढा म्हणजे भयंकर धोका दिलेला आहे की तुम्हाला जर व्हिडिओद्वारे तर एका एक दोन काय एक रात्र एक दिवस अख्खा दिवस पुरायचा नाही एवढं माझ्या जीवनामध्ये अडी अडचणीत अजून दुःख आहे. पण मी ते सगळं दुःख मी अजिबात कुणाला सांगत नाही. मी माझ्या दुःखाला खंबीरपणे की एवढंच म्हणते देवाला की देवा किती द्यायचंय ना तेवढं मला दुःख दे, फक्त एवढंच कर की मला त्या संकटाला समोर जायला ताकद दे, बाकी मला काही नको. आणि तसं म्हणूनच मी पुढं चालते. माझं दुःख मी कधीही कुणाला सांगणार नाही. आणि व्हिडिओद्वारे आणि जे बी काय माझं व्हिडिओ कॉमेडी असते तर त्याला पण काही निगेटिव्ह कमेंट येतात बरं का, तर मला काही फरक पडत नाही. मी त्यांना मला त्यांचा मोलाचा वेळ ती वायाला घालवतात कमेंट करून. मला एक सेकंद सुद्धा लागत नाही त्यांना डिलीट करायला आणि त्यांना ब्लॉक करायला एक सेकंद सुद्धा लागत नाही. तर व्हिडिओद्वारे मला तुम्हाला अजून एक सांगायचंय ते म्हणजे असं की हे बघा, की जे बी काही कॉमेडी व्हिडिओ असतात ह्याचं काय खरं नसतं या. आता तुम्हाला उदाहरण ह्याचं देते मी की पिक्चर असतात, पिक्चरमध्ये काय रिअल असतंय का सगळं? पण काय आहे, अर्ध्या डोक्याची लोक असतात ना, ती लईच सिरियस घेतात कुठली पण गोष्ट. म्हणजे एवढं काय सिरियस घ्यायचं? सिरियस व्हायचं नाही लाईफमध्ये कधी. सिरियस व्हायचं ना, ज्या वेळेला व्हायचंय ना त्या वेळेला सिरियस व्हायचं. आपल्या आयुष्याचा प्रश्न असला तर सिरियस व्हायचं, नाही तर सिरियस होऊ नका लाईफमध्ये कधीच. कारण की कसं आहे, सिरियस झाला ना छोटे छोटे म्हणजे दुसऱ्यांच्यासाठी आपण कशाला सिरियस व्हायचं या? म्हणजे माझे व्हिडिओ बघून तुम्ही कशाला एवढं सिरियस होता या? म्हणजे सिरियस म्हणजे असं की व्हिडिओमध्ये काहीच नाही ना, फक्त कॉमेडी असते आणि कॉमेडीद्वारे तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न. पण तुम्ही कशाला तुमचं कमेंट करून, वाईट कमेंट करून वेळ तुमचा वायाला घालवता या? चांगलं तर तुम्हाला कमेंट करता येत नाही, वाईट कमेंट करून कशाला तुमचा वेळ वायाला घालवता या? तर व्हिडिओद्वारे फक्त मला एवढंच सांगायचंय बरं का तुम्हाला की निगेटिव्ह कमेंट करतात ना त्यांच्यासाठी पण सांगते की जे बी म्हणजे चांगले कमेंट करतात त्यांचं तर मनापासून मी धन्यवाद. आणि ना वाईटपेक्षा आहेत ना मला आहे ना बघा, 100 जर 10 कमेंट आले ना, त्यातलं समजा 20 कमेंट आल्या तर 20 कमेंट आल्या ना त्यातलं एखादंच चुकीचं असतंय कमेंट, नाही तर 20च्या 20 चांगले कमेंट असतात. कारण की मग मला असं वाटतंय की मग जे वाईट एक जण कमेंट करणार आहेत, ह्या 20 जण शानी का तो एक जण शाना? 20 जण शानी ना, बरोबर का नाही? मग मला असं वाटतंय की ती 20 जण जी माझ्या साईडनी आहेत ना त्याचा मला लय अभिमान वाटतोय. मग ते एक जण कुठं आपण त्याच्या कुठं नादाला लागायचं अर्ध्या डोक्याच्या त्या तसल्या. मग म्हणून त्याला मी ब्लॉक करून टाकते. तसं काय मी पण एवढी सिरियस घेत नाही, टेन्शन घेत नाही एवढं. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की खूप मेहनतीने व्हिडिओ म्हणजे खूप मेहनत लागते कॉमेडी व्हिडिओ करायला. आणि जिथल्या तिथं व्यवस्थित व्हिडिओद्वारे तुम्हाला पण हसवता, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये कॉमेडी झाली पाहिजे ना, हसायला पण आलं पाहिजे. ह्याचा खूप खूप म्हणजे कॉमेडी करायचं म्हणलं ना, जे कॉमेडी करते त्यांना विचारा जाऊन की किती मेहनत लागते आणि किती 2-3 तास मला एका जाग्यावरती उभं राहायला लागतं. परत डोक्यामध्ये काय म्हणजे इतकं कॉमेडी की त्याच्यामधून कशी कॉमेडी होईल, ह्या शब्दामधून कशी कॉमेडी होईल. आणि एवढं सगळं करून जर तुम्ही असं निगेटिव्ह, तर कुठंतरी माणूस थोडंफार वाईट वाटतं त्या गोष्टीचं की आपल्या व्हिडिओमध्ये असं चुकीचं काहीच नसतं या, तरी पण लोक एवढं वाईट म्हणजे असं चुकीचं कमेंट करतात. पण जाऊ दे आता, काय सोशल मीडिया म्हणल्यावरती पाची बुटं आपली सारखी नाही, तर काही लोक विचित्र पण भेटणार आपल्याला, तर त्या विचित्रांकडे आपण लक्ष न देता त्यांना ब्लॉक करून टाकते मी. तर बहीण भावांनो, एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. आणि चांगले जे माझ्याबरोबर जोडलेलं आहे तर माझं बहीण भाऊ, तर त्यांना मी मनापासून धन्यवाद करते की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं मी आज इथपर्यंत पोहोचलेले आहे. आणि काही जर तुमचा प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटद्वारे विचारा, मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करते. तर एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते बरं का. ठेवू का आता? बाय बाय सगळ्यांना.